नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता आठवी मराठी बालभारतीचा 15वा धडा आळाशी, त्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर मग बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर आपला प्रश्न पहिला आहे, खालील आकृती पूर्ण करा. पाऊस आल्यानंतर झालेले बदल. उत्तर आहे, सगळीकडे पाणीच पाणी होते आणि मातीत चिखल होतो. प्रश्न 2 आहे, हे केव्हा घडते ते लिहा. अ आहे, पाखरांचा थवा येतो पीक आल्यानंतर. 2 आहे, ताना रडत उठतो केव्हा बाप आरोळी मारतो तेव्हा. प्रश्न 3 आहे, कवितेतील शेतकऱ्याच्या कामाच्या कृतीचा ओघ तक्ता तयार करा. अनवाणी पायाने उन्हाळ्यातले काम करणे. 2 आहे, पाऊस आल्यावर शेतात पेरणी करणे. पेरणीनंतर शेतीची निगा राखणे. अत्यंत मेहनतीने पाटातून शेतीला पाणी देणे. कणसाला दाणे आल्यावर पाखरांना हाकलणे आणि जोंधळ्याची काढणी करणे. प्रश्न 4 आहे, कवितेतील यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोड्या शोधून लिहा. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे, उठतो फुटतो. 2 फाटतो फुटतो. 3 उठतो फुटतो. 4 ओला आला. 5 वाटतो फुटतो. 6 करतो भरतो आणि तुटतो फुटतो. प्रश्न 5 आहे, स्वमत लिहा. त्यातील अ आहे, बाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो. या ओळीचा तुम्हाला समजला अर्थ लिहा. उत्तर आहे, शेतकरी दिवस रात्र उन्हात, पावसात, थंडीत शेतामध्ये राबतो, कष्टतो. कष्ट करत असताना त्याच्या बाळावर म्हणजेच कपाळावर घाम येतो आणि हा घाम पाहून जणू काय नभाला म्हणजेच आभाळाला पाना फुटतो. लहान बाळ रडत असले की आईला दुधाचा पाना फुटतो. आईचे दूध आपोआपच वाहू लागते. त्याचप्रमाणे शेतकऱ्याचा घाम पाहिला की आभाळाला पाना फुटतो आणि आपोआपच पाऊस पडायला लागतो. पुढे आहे प्रश्न आ, शेतकरी जगाचा पोशिंदा आहे हे विधान तुमच्या शब्दांत स्पष्ट करा. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे, शेतकरी आपल्या शेतामध्ये कष्ट करतो, राब राब राबतो आणि पीक काढतो. ते पीक अन्नधान्य संपूर्ण जगभरामध्ये पोहोचवले जाते. त्यामुळे शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हटले जाते. आपण सर्वजण 2 वेळेचे अन्न खातो, ते या शेतकऱ्यांमुळे शक्य झालेले आहे.
पुढे आहे गंमत शब्दांची, म्हणजे कंसाचा जन्म ताटातून होतो. आम्ही पाहुण्यांच्या जेवणासाठी ताट तयार केले, म्हणजे या दोन गटात ताट शब्दांचे दोन अर्थ आलेले आहेत. त्याचप्रमाणे काही शब्दांचे दोन किंवा अधिक अर्थ असतात. असे जास्तीत जास्त शब्द शोधा, त्यांचा भिन्न भिन्न अर्थ स्पष्ट करणारी वाक्य लिहा आणि वर्गात वाचून दाखवा. तर हे उत्तर आहे, माझी खेळात हार झाली. दोन आहे, जिंकलेल्या मुलांच्या गळ्यात हार घालण्यात आला. पुढचं आहे, मी माझे दोन्ही कर देवासमोर जोडले. सोनू लवकर अभ्यास पूर्ण कर.
Thanks for watching video. इयत्ता आठवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.